विधानसभेत rummy खेळणाऱ्या माणिकराव कोकाटेंसाठी येणारा सोमवार अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. याचं कारण म्हणजे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांनी कोकाटेंना सोमवारी चर्चा करण्यासाठी बोलावलं आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यावर निर्णय घेणार असल्याचं ajit pawar म्हणाले. त्यामुळे rummy खेळल्यामुळे कोकाटेंची मंत्रिमंडळातली इनिंग संपुष्टात येते की अबाधित राहते ते 3 दिवसातच कळणार आहे.
आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल. अशा प्रकारे मागे devendra fadnavis आंच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, eknathrao जींनी दिल्या, मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो, नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच. परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार.